नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या शिक्षक सन्मान सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. AC, non AC बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने लोणावळ्यातील आदर्श शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. लोणावळ्यातील महिला मंडळ हॉल येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शाळीग्राम भंडारी उपस्थित होते. याचबरोबर लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळुंज, धीरूभाई कल्याणजी, लोणावळा कॉलेजचे प्राचार्य नरेंद्र देशमुख, त्याचबरोबर विजय राव सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आशा राव, लायन भरत पोद्दार, घनश्याम केळकर, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा परिजा भिल्लारे, लोणावळा नाणे मंडल भाजपा अध्यक्ष अनिल गायकवाड आदी जण व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आदर्श शिक्षिका म्हणून वैजयंती म्हाळसकर, सविता शिंदे, युनिता पत्राव, कुमार चोरगे, भटू देवरे, राजघर अहिरराव या शिक्षकांचा आदर्श शिक्षक म्हणून गौरव करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य सत्यनारायण अग्रवाल यांनी LIC पॉलिसीच्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सहभाग घेतल्याबद्दल त्यांचाही ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी बिल्वा मोरे या विद्यार्थिनीने गणेश वंदना नृत्यातून सादर केली, तिचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला विशेष सहकार्य केलेला ज्योती रांगणे यांचाही संघाच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे डॉक्टर शाळीग्राम भंडारी यांनी जीवन मूल्य यावर उपस्थितांना मार्गदर्शन केले व आपला जीवन प्रवास विशद केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांनी केले, तर सूत्रसंचालन रश्मी सिरस्कर यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.